पण महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, मुंबई यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. याचा विषय असा आहे, सन दोन हजार चोवीस पंचवीस
निवड सूची वर्षात
पदोन्नती कार्यवाही जलद गतीने करण्याबाबत. म्हणजे बघा, आपण आता जी आपल्या शिक्षण क्षेत्रातील पदोन्नती हो बाकी राहिलेली आहेत त्या या ठिकाणी होणार आहेत. महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत सर्व राज्यात शासकीय अधिकारी कर्मचारी यांची पदोन्नतीची कार्यवाही जलद गतीने करण्याबाबत निर्देश दिले आहेत. शिक्षण क्षेत्रात, बाकीच्या क्षेत्रामध्ये देखील आता अधिकारी आणि कर्मचारी, राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये, म्हणजे मुख्यमंत्रीच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये यांची आपल्या शिक्षण क्षेत्रामधील पदोन्नती शंभर टक्के होणार आहे. सदर कार्यवाहीचा जलद गतीने आढावा घेण्यासाठी पत्रासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील आपल्या विभागातील अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची पदोन्नतीची माहिती सात दिवसात सहा प्र वीस उपलब्ध करून द्यावी ही विनंती. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आता शंभर मुख्यमंत्री शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत आता आपल्या शिक्षण क्षेत्रातील ज्या पदोन्नती बाकी असतील, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी ज्या काय असतील त्या आता या ठिकाणी आता त्या होणार आहेत. पदोन्नतीचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. ही विनंती आप आपली या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशा प्रकारे आता आपल्या पदोन्नतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्री शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत अधिकारी आणि कर्मचारी यांची पदोन्नतीचा जलद गतीने आता पदोन्नती कार्यवाही जलद गतीने करण्याबाबतचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता शंभर टक्के पदोन्नतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.